तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ह्या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली हा रात्री शूट होतोय, कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे आज मी पहाटे चार वाजता आलोय, ठीक आहे, मुंबईला. आपण पंढरपूरला गेलतो, पहाटे चार वाजता आलो. तर मी चार नंतर पाच पाच वाजता काहीतरी आम्ही घरी पोहोचलो. पाच ते आत्ता संध्याकाळी सहा झालेत. मी सहा वाजेपर्यंत झोपलेलो, कारण की मी दोन दिवस झोपलो नव्हतो या कारणानं. आता बघा इथे जेवण बनवून ठेवलंय घरात, पण मी थो-, एकदम थोडंसं जेवलेलो दुपारी, ज्यावेळी मला एंडिंगचा सीन बनवायचा होता आपल्या ब्लॉगचा. तर तुम्ही तो ब्लॉग जाऊन नक्की बघा जर तुम्ही बघितला नसाल तर. खूप इंटरेस्टिंग आहे, खूप छान आहे. त्यामध्ये माझ्यावर खूप काही घडलं, जसं की माझी ट्रेन मिस झाली, मी ट्रेन विसरलो, परत एक माणूस पण भेटलेला, तो माझ्या ओळखीचा नव्हता तरी पण भेटलेला, आणि अशा काही गोष्टी. आपली सकाळी आईनं देवपूजा करून गेलती, म्हणून आपल्याकडे आता थोडीशीच काम आहे. जसं की मी अजून आंघोळ केलं नाही, मला आंघोळ करायची आहे, ब्रश करायचं आहे, झाडून काढून घ्यायचं आहे. मी फटाफट माझी सगळी कामं आवरतो आणि तुम्हाला दाखवतो सुद्धा, कारण की आपल्याला बाहेर आज जायचं आहे आईला घ्यायला. आई कामावरून आठ वाजता येते आणि आता सात वाजलेत. तर चला आपण पटापट आवरूया, कारण की आपल्याकडे खूप सगळे काम आहे. Bye bye. आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथे कपडे घडी घालून ठेवलेत सगळे, आणि आपलं घरसुद्धा सगळं झाडून झालंय. आपली वह्या पुस्तकं नीट ठेवून घेतल्यात, वरचे कपडे पण काढून घेतलेत सगळे, आणि प्रॉपर आपली अंघोळ सुद्धा झाली, तुम्हाला दिसत असेल, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट घडली, मी तुम्हाला दाखवतो. मी धूप वगैरे लावून ठेवला इथं देवापाशी, कारण की जेव्हा आई घराच्या आत येईल तिचा मूड फ्रेश राहावा, चांगला राहावा राहावा म्हणून. आपले पाणी वगैरे सगळं भरून झालं, इथं पाणी भरलंय. इथं जे ते मी आमटी इथे गरम करावलं, ही कसली भाजी आहे, बहुतेक हा पिठला आहे, मी तुम्हाला दाखवतो दाखवतो. हे पिठलं आहे वाटतं, ह्याला मी गरम करून घ्यायला लागलोय नीट चांगलं, कारण की खराब व्हायला नको. मी दुपारी पण झोपलेलो, मग त्यामुळे मला गरम करता आलं नाही. पण हे खूप छान झालंय पिठलं, मस्त बनवलंय. आता आपल्याला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला थोडे आपले डॉक्युमेंट्स जे आहेत ते काढून ठेवायचे आहेत. कारण, कारण की आपण आपलं जे जॉबसाठी आपण देणार होतो ते डॉक्युमेंट्स इथं आपण बहुतेक आज देऊया किंवा उद्या देऊया, ठीक आहे. तर मी तर म्हणतो आजच द्यायला हवं, म्हणून मी जाताना त्या डॉक्युमेंटची सगळी प्रिंटआउट काढणार आहे आणि त्यानंतर मग ते घेऊन आपण आईकडे घ्यायला जायचं आहे. आईशी भेटल्यानंतर आपण येताना ते सबमिट करायचे तिथं. तर मी तुम्हाला भेटतो काही पाच मिनिटानंतर. ते डॉक्युमेंट्स काढू द्या. इथं आपला राईस आहे, इथं आपलं भा-, आ, भाजी आमटी जे काय आहे ते आहे. तर आता तुम्हा सर्वांचा अजून एकदा मनपूर्वक धन्यवाद, कारण की तुम्ही लोकांनी मला सपोर्ट दिला. मी आता माझ्या काही मागील व्हिडिओज बघितलो तर त्यातून तुमचा सपोर्ट मला दिसत होता, त्या सर्वांसाठी तुम्हाला धन्यवाद. आणि जे कोणी बंटी म्हणून कोण आहे ज्यांनी मला कमेंट केल्यात तर thank you त्यांच्यासाठी की तुम्ही मला कमेंट केला, सपोर्ट दाखवला. आणि आपण भेटूया पाच मिनिटानंतर. ठीक, कामापाशी आलो. इथं ही आहे बिल्डिंग आईची आणि मी इथं उभारलो. हे आपले डॉक्युमेंट्स. आई आता येईल, आल्यानंतर मग आपण डॉक्युमेंटची प्रिंटआउट काढून आपण मंदिरात सुद्धा जायचं आणि आपल्याला आज कामावर हे डॉक्युमेंट सबमिट सुद्धा करायचं आहे. तर आपण एक पाच दहा मिनटं वाट बघणार आहे इथं. आणि मी आज माझी गाडी पण एकदम स्वच्छ क्लीन धुवून घेतल्या. हे बघा श्रीकृष्ण दिसतात, एक सेकंड. तर गाडी पण एकदम स्वच्छ धुवून घेतल्या आणि आपण एक पाच दहा मिनटं थांबणार आहे, त्यानंतर आपण इथून निघणार आहे. बाय.
कामाला नाही.
आई आत्ता कामावरनं आल्या, हा काय. आणि आज thank you, आज सकाळी पहाटे तीन वाजता ती उठून आली ती माझ्यासाठी मला घ्यायला. ठीक आहे, thank you. आणि आता माझ्याकडे हे डॉक्युमेंट्स आहे, डॉक्युमेंट घेऊन आपण आता प्रिंटआउट काढणार आहे आणि आपल्याला हवा पण भरायची, पी you see पण काढायचा.
तुळशीवाला घरला जाईल आता, आठ वाजले.
आई खूप जास्त थकले, तर आपण आता पटकन घरी जाणार आहे इथनं. ठीक आहे, तर मी तुम्हाला घरात भेटतो.
पासबुक नाही आणलंय बाय?
काय ते बँक पासबुक आणलोय, नवीन पण आणलोय, जुनं पण आहे.
पासबुक आणलाय. चल चल चल. चल.
ने स्टार्ट करायला किक मारून मार, शिका लागल्या ते किक मारायला.
किक मारायला शिकालोय मी.
मार आणा, हा चालू आहे चालू आहे, बोल, मार जोरात, अजून जोरात मार एकदमच.
ऑन आहे गाडी?
नाही नाही होणार ते चालू, मार तू
नाही होत.
हळू मारायलास. हे तर मी मारतो, हे तर की
थांब जरा.
काय करत्या बघू. तू उडी मारू नको, ती उडी मारायला लागल्या.
सगळे एका किक मध्ये झाली चालू.
मला आत्ता पण एका किक मध्ये झाली. ए मा मी मारतो की पीयूसी वाला जाईल.
नाही, थांब.
नाही नाही उलट मारायला, उलट पायानं त्या होणार नाही तुझ्याकडनं.
बरं आता मी मारणार आहे काय? हे बघ, दिसलोय मी.
कसं काय खरं कसं काय मला का नाही होत?
टॅलेंट, टॅलेंटची कमी. मी हवा पण मारले. आणि इथं बघा पीयूसी काढायला आलतो, पण पीयूसी संपलेली नाही आहे. ह्या जानेवारीला संपल होय का नाही?
ए पीयूसी चालते. Okay okay.
बरं या जानेवारीला संपणार आहे, जानेवारी नंतर आपण परत काढायचं आहे. ओके. आता बघा मी आपण घरी आलोय, कारण की आपलं ठरलेलं काय की प्रिंटआउट काढायची आणि जॉबच्या इथं जायचं, पण ते मी आता उद्या जाणार आहे. उद्या तुम्हाला दाखवेन तिथं काय होते. बरोबर अकरा वाजता आपण इथून तिथं जायचं आहे. मी आता इथं जेवण आहे, तर मी जेवणार आहे. आणि आई पण आल्या. एक मिनिट, आई दाखव. आई कामावरून आल्या, आल्या आल्या ते कामाला सुरुवात केली. आणि मला आता मी जेवणार आहे खूप, कारण की मला भूक लागली खूप जास्त. मग पटकन जेवायला घेऊया. आई कसं वाटायलंय? इकडे बघ की कसं वाटायलंय. इथं डाळ भात आहे, डाळ आणि भात मिक्स. ह्यात हाय लोणचं, ठीक आहे, सॉरी ह्यात हाय झुणका आणि ह्यात हाय लोणचं. मला माहिती मी असं का आगळं वेगळं बोलावलंय. ह्यात आपल्याला हे काय म्हणतात ते सांडगे, सांडगा यात सांडगं मी तुम्हाला दाखवतो नंतर ना. आई आता एक्सरसाइज करणार आहे बाहेर आणि मी इथं जेवणार आहे. आणि जेवल्यानंतर आपण व्हिडिओ एडिटिंगला घेणार आहे. जो की हे सांडगे. आई मला पापड भाजून द्यायला लागले इथं, चांगले आहे. आणि हे आपलं जेवण.
गोवे तुमच्यासाठी मी ते प्लेट बनवतो गो बस.
मी इथं चुकून देवाला नैवेद्य दाखवायचं राहिला माझा, आणि मी एक घास खाल्ला यातला. तर आई आता दुसऱ्या ताटीत भात हे सगळं घेऊन आहे ना नैवेद्य दाखवणार आहे देवाला आता.
पण जे भोग नको करू.
आणि मला एक गोष्ट कळाली नाही, या पिठल्यामध्ये हळद घातली नाही, आत्ता तिनं सांगितलं मला, हे मला कळालंच नव्हतं.
ऑब्झर्वेशन पाहिजे.
ऑब्झर्वेशन पाहिजे,
सगळ्या गडबडीत आहे ना, हळद घालायची विसरली.
गडबडीत विसरले ते हळद घालायचं. तर मी लोणचं पण काही घेतलं नाही भातावर, कारण की मिक्स लोणचं मला एवढं काय खास वाटत नाही. ओके, मी मी आता पेढा खातोय, पंढरपुरातनं आपण जो आणलेला प्रसाद तो खातोय. आपलं जेवण झालंय. आई मला आता तेल लावा लागले लय दिवसानंतर
हा, लय दिवसानंतर म्हणजे आठवड्यात दुसरा टाइम.
लावा लागलं, लय भारी वाटतंय. आता झोपेन मी,
फक्त एवढंच तेल लावतो आणि तुला माहित नसतं.
आता झोपेन मी ह्यानंतर आम्ही दोघंजण. तर बाय बाय. तर आता बऱ्यापैकी सगळी कामं झालेत, मी पण आता झोपणार आहे. मी पण पडलोय, आई आवरा लागल्या तिचं काम. तर आजच्या ब्लॉगचा इथंच एंड होतोय. परत भेटतो मी उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपल्याला कॉलेजला पण जायचं आहे. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.